जालना जिल्हा सोयाबीन आहे का ताई? <laughs> जालना जिल्हा नाही दादा, आपण बुलढाणा जिल्हा आहे. सोयाबीन तर असतातच हो दादा आमच्याकडं. सोयाबीन, मक्का, तूर, सरकी, आपल्याकडं गोबी, टमाटे, मिरची हेच पिकं असतात आमच्याकडं. खूप लोक हसतात, पण एकदा पैसे आल्यावर सगळे गप बसतात. त्यामुळे आपण प्रयत्न करत राहायचं. हो ताई. आ, ताई तुम्हाला सिल्वर बटन भेटलेलं आहे का हो? पवार ताई, तुमचे आता इतके व्हायरल व्हिडिओ म्हटल्यावर मला वाटतंय मिळाला असेल तुम्हाला सिल्वर. तुम्ही काय खुरपी आहेत आहात? गोबीचं शेत आहे दादा, तर बेडवर गोबी लावलेली आहे, तर मधले बेड चालले, त्याच्यात थोडं थोडं गवत आहे. पण त्या गवतामुळं काय होतं, गोबीवर आळी होती ना, त्याच्यामुळे ते चाललंय नाही ना. पवार ताई, सिल्वर बटन आलं का तुम्हाला? हो, मला मेल आलाय, पण मला त्याची प्रोसेस करता येणार नाही. मी दुसऱ्याकडून करून घेणार आहे एवढ्यात. म्हणजे ताई आपले सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबरोबर येते का प्रोसेस करावं लागते हो ताई आपल्याला? ताई नमस्कार. सांगलीकरांचा जय शिवराय, जय शंभूराज, जय जय भीम, जय श्री स्वामी समर्थ. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, चांग भलं दादा. तायडे दाखव की. बघा शेत. मी जालनाकर. बर दादा, जालनाकर म्हटल्यावर खूपच जवळ आहात तुम्ही, कारण जालना जिल्हा माझं माहेर आहे. ओके.
बाळू मामाच्या नावानं चांग भलं. जालना जिल्ह्यातील कोणतं गाव ताई? गोंदनखेडा सावर, जाफराबादच्या अलीकडे, वरुड बुद्रुक जवळ. तोंड दाखवा की. ताईचं काय तोंड बघताय दादा, काम करून करून बेहाल होते तुमच्या ताईचे. क्यूट गाव आहे. माझ्या मामाचं गाव फिरण जळगाव. माहीत नाही दादा. भुजंग शेषराव मंगल माळकोट, नांदेड तालुका. बाकी मजेत का? मजेत मजेत. बोला दादा. शेतकऱ्याचं काय, कधीही हाल असतात. मजा ही शेतकऱ्याला नसते, ती नोकरीवाल्या लोकांकडे असते. अहो दादा, आयडीवर जा, तुमची ताई दिसेल तुम्हाला त्याच्यावर. शेतकऱ्याचे काय तोंड बघायला आवडतात बाबा लोकांना, तर गरिबाची काऊन चेष्टा करता दादा? कोणी आपल्या ताईची अशी चेष्टा करतं का बरं?